हा पहा LAKSHA आणि हा समोर पहा गुना. हा बघा गुना, LAKSHA आणि गुना हे समोरासमोर आलेले आहेत.
नमस्कार, मी विक्की कापडेकर, कोकणी विक्की या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण जाणार आहोत रायगड किंग LAKSHA याला पाहण्यासाठी. रायगड किंग LAKSHA मालक उमेश पवार यांच्याशी कॉन्टॅक्ट झाला असता ते आपल्याला रायगड किंग LAKSHAचा जो काही दिनक्रम असतो ते दाखवणार आहेत. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा.
मित्रांनो, पाहू शकता आपण आता LAKSHAच्या वाड्यामध्ये आलो आहोत.
LAKSHA कुठून न्यायचा? LAKSHAचं आवडतं खाद्य फणसाची पानं.
जाऊ दे, काय करतो. हम्म. रेडा दिसलेला आहे, त्यामुळे त्याची चाल बघा लगेच लगेच त्याची चाल बघा कशी चेंज झालेली आहे.
जरा तापू देऊ ना.
पाहू शकता चाल लक्षाची. त्याला पाहिलं की समोरच्या गाड्या आपोआप थांबतात. हाच आहे लक्षाचा दरारा. पाहू शकता तुम्ही आता LAKSHA त्याच्या आवडत्या ठिकाणी आलेला आहे आणि आता तो त्याचं थोड्याच वेळात त्याचं रूप तुम्हाला दाखवणार आहे. बघा नजर बघा. ए काका सोड लूज जरा, लूज सोड, लूज सोड.
लक्षा आणि त्याचं आवडतं ठिकाण
बघ रे कोण येते रेडा घेऊन काय गुन्हा आहे काय बघ.
पाहू शकता.
काय आहे गुन्हा आहे तुला गुन्हा आला तर बघ गेला ना. कोण होत?
पाहू शकता लक्षाला
ये काका धरा ये तो गुन्हा तिकडनं येईल बघ आता.
रेड्याचा वास लागलेला आहे आणि त्याची फक्त नजर पहा.
समोर दिसेल त्याला. हा हो हो
हा पहा लक्षा आणि हा समोर पहा गुन्हा. हा बघा गुन्हा,
सोड जरा बघू दे.
लक्ष आणि गुन्हा हे समोरासमोर आलेले आहेत. पाहू शकता नजर एकमेकांची.
हो धरून ना काय ये लक्षात काय
लक्ष आणि गुन्हा, हिंदकेसरी गुन्हा हे समोरासमोर आलेले आहेत आणि लक्षाची नजर पहा आणि
काय काठी घे, काठी काठी घे.
लक्षा
ए लक्ष्या
बोल
फिर उलटा मला ऐकणार नाही आता. थांब ना, उतरू उतरू घसराल घसराल.
पहा.
माझी चप्पल उतर का
<clears throat> गुणाला पाहिल्यानंतर लक्षाची,
काका काठी आहे फक्त हातात, काठी आहे तू फक्त हातात.
अरे तो दगड लागल दगड.
आता ऐक
लक्षाची रूपा समोर गुणाला पाहिल्यानंतर <clears throat>
काठी आहे काका हातात फक्त तू आता.
शा
लक्षाचं तुम्ही झोंबीचं रूप पाहू शकता.
हे काका, हे हा कासराचा गुन्हा दिसला ना त्याला, गुन्हा दिसला. चल
पाहू शकता लक्षाची नजर. गुणाचे मालक गोट्यादा तिकडून आलेला आहे.
जाऊन त्या ह्याच्यावर ठोका टाका त्या राडावर. जगा चप्पल नीट आहे ना माझी.
गुणाचे मालक प्रकाश दादा.
हा इकडे लॉल पडला का? चल
मला माहिती होतं ह्याला लोलायला लागलाय.
हो बुलाला कुठे बांधला?
बांधलास त्याला?
नाही, प्रभू तर घेऊन उभा. त्याला काही व्यसन नसल्यावर त्याचं काय टेन्शन नाही.
तो शांत आहे. आता आता दिवा तर उडाला असतो दोघांना.
हा बघ, हा तिकडं घुसरला झोंबी. आता व्हिडिओ मध्ये बघ, तर तिथं जाऊन त्या दगडी
डायरेक्ट जाऊन इथं घसारला, डायरेक्ट ठोका त्या दगडीवर, दगडीवर पडला आडवा. हा गुन्हा बघितला ना.
अरे मधनं इथनं
मग रेडा लोलते त्यातूनच तो गेला. ए गेली हाताची साडी.
पाहू शकता आपण आताही लक्षाची नजर. त्याचा राग अजूनही शांत झालेला नाही.
काय चल
त्याचं काही व्यसनीला थोडस हे केलंस का एवढा चांबडा.
हे मग या व्यक्तीला असो हे कशाला असो धुळकू सोडवलं ना दोघांना.
तुम्ही इथं जातो सोळायला, ते भारी आहे इथं एकदम.
हो.
लक्षाचं लुक पाहू शकता तुम्ही आता. नजर बघा.
चप्पल चप्पल तिथे ठेवून येणार आपण. अरे ए अरे रशी धरा ही हा. चल जरा ही.
रायगड किंग LAKSHA का रायगड किंग LAKSHA बोलतात हे तुम्हाला प्रत्यक्षात दिसलंच असेल. जेव्हा गुन्हा रेडा त्याच्यासमोर दिसतो, आधीची चाल आणि नंतर जेव्हा गुन्हा रेडा दिसतो तेव्हा त्याचा राग.
हे काम बांधून देव,
<clears throat> गुन्हा रेड्याचे मालक इथं रेडा बांधून लक्षाला पाहण्यासाठी आलेले आहेत.
बांधायला काढतायत. हे लक्षात तिकडे चल.
आणलो शर्टाला हे लागेल तिथे. तो लाल कासरा आणला अग्गा.
पाहू शकता गुन्हाचा टाईम झालेला आहे, त्यामुळे आपण आता लक्षाला बाहेर काढलेले आहे.
अबे
अजूनही त्याची नजर पाहू शकता, गुन्हा रेड्याला तिथे बांधलेली आहे.
ए यार कुठं बांधतो? हा कासरा तू धरा.
अजूनही त्याची नजर पाहू शकता तुम्ही, त्या रेड्याकडेच पाहत आहे. लक्षाने
दाबायचं का कुणाला?
पाहू शकता अवस्था काय झालेली आहे ते. जेव्हा गुन्हा रेडा लक्षाला दिसतो तेव्हा दोन्ही मालकांची अवस्था पाहू शकता. अक्षरशः त्याने घाम काढून सोडलेला आहे. थांब थांब, झोंबीचं रूप आणि आता प्रेमळ रूप तुम्ही पाहू शकता. झोंबीच्या वेळी तो कुणालाच जवळ करत नाही, मात्र अशा वेळेस तो कुणाला मारायला येत नाही.
सोडलीस ती. त्याशिवाय चिखल निघणार नाही.
लक्षाचा स्टॅमिनाचा राज
हिला भाव एकच आहे ना रे.
<clears throat> पाहू शकता. मान आता खाली पाण्यात गेलेली आहे आणि पाच मिनिटाशिवाय आता ती वर येणार नाही. हाच खरा लक्षाचा राज आहे. <clears throat>
एक हुडवाला कुठे गेला? काय रे
हा.
शिरी.
उमेश पवार हे आल्यानंतर
कोण आला होता? गुन्हा आला होता, गुन्हा आला होता. कशाला आला होता पुन्हा? हा, मग काय तू काय मस्ती करणार काय?
लक्षा आणि उमेश पवार यांचं अतूट प्रेम.
काय झालं? तो बिचारा आमचा काका वलपाटला ना. का? चल चल, का पडलास काय?
चल.
अरे तो ऐकतोय कुठं?
मग बस दोघांना.
गेलं